अजितदादा यांनी अफलातून गणितं सेट करून आपली ताकद दाखवून दिली. मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून अलगदपणे माघार घेऊन त्यांनी दुसरा एक महत्वाचा डाव टाकला होता. पण मग आता या सगळ्याचा फायदा म्हणून त्यांच्या वाटीला जे मंत्रिपद येणार आहे ते महत्वाचं असणार आहे असं दिसतंय. पण प्रश्न असा उपस्थित होतोय की या मंत्रिपदावर नेमकी वर्णी कुणाची लागते, त्याचबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. अर्थात याआधी महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही अजूनही आपल्या Maharashtra Bhumi चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेला नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या. आता दादांच्या पक्षातून ज्या नेत्यांची मंत्रिपदी वर्णी लागू शकते यातलं पहिलं नाव म्हणजे दत्ता मामा भरणे. आता हे नाव परिचयाचं असलं तरी थेट मंत्रिमंडळात जाईल का याबद्दल अनेक ठिकाणी शंका उपस्थित केली जाते. पण दत्ता मामा भरणे हे मंत्रिमंडळात जाऊ शकतात यामागे असलेल्या काही घटना आणि घडामोडी महत्त्वाच्या ठरू शकतात अशी चर्चा आहे. आता लोकसभेला इच्छुक असलेले हर्षवर्धन पाटील यांना विधानसभेला महायुतीकडून तिकीट मिळणं अवघड होतं, कारण या मतदारसंघात विद्यमान आमदार हे Dattatray Bharne असल्याने विद्यमान आमदार म्हणून त्यांना संधी मिळेल हे निश्चित होतं. त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केला. अर्थात त्यांना उमेदवारीही देण्यात आली. त्यानंतर इंदापूर मतदारसंघामध्ये तिरंगी लढत झाली. आता साहजिकच माजी मंत्री हर्षवर्धन यांचा पक्षप्रवेशानंतर सगळे राजकीय गणित पूर्णपणे बदलले होते. आता इंदापूर मतदारसंघातून अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून Dattatray Bharne, sharad पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून हर्षवर्धन पाटील आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील मात्र अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहिलेले प्रवीण माने असा तिरंगी सामना रंगला असला तरी या राजकीय लढाईत Dattatray Bharne यांचा विजय झाला. यात एक लाख सतरा हजार दोनशे छत्तीस मतं दत्ता मामा भरणे यांना तर सत्त्याण्णव हजार आठशे सव्वीस इतकी मतं हर्षवर्धन पाटलांना मिळाली, तर अपक्ष प्रवीण माने यांना सदोतीस हजार नऊशे सतरा इतकी मतं मिळाली. इंदापूर मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना झाला. ही जागा प्रतिष्ठेची बनली होती. या प्रतिष्ठेची लढाईत बाजी मारल्यामुळे भरणे मामा यांचं राजकीय वजन वाढलंय. कुठे ना कुठे त्यामुळेच त्यांना मंत्रिपद दिला जाऊ शकतं अशी चर्चा आहे. यामध्ये दुसरं नाव म्हणजे Narhari Zirwal. सध्याच्या घडीला त्यांच्याकडून दिल्लीत जाऊन फिल्डिंग लावली जात असल्याच्या चर्चा सुरू आहे. खरं तर Narhari Zirwal यांची मंत्रिपदाची महत्वाकांक्षा काही लपून राहिलेली नाहीये. जुना, अनुभवी आणि विशेष म्हणजे आदिवासी समाजाच्या अनुषंगाने विचार केल्यास झिरवळ यांचं नाव केवळ चर्चेतच नाही तर वरिष्ठ नेत्यांच्या बैठकीत देखील चर्चेत येत असल्याच्या बातम्या. दुसरी गोष्ट म्हणजे मध्यंतरी ते sharad pawar गटात जाऊ शकतात अशी चर्चा होती. कदाचित मंत्रिपद देऊ, पक्षात थांबा असा एक प्रकारचा व्यवहार तेव्हा झालेला असू शकतो असंही बोलल्या जातं. एकूणच काहीही असलं तरी त्यांना दिलेली संधी आगामी काळासाठी महत्त्वाची ठरू शकते. यातलं पुढचं नाव म्हणजे मकरंद पाटील.
साताऱ्याच्या राजकारणात मकरंद पाटील यांचं नाव अत्यंत महत्त्वाचं समजलं जातं, कारण वाई विधानसभा मतदारसंघात असलेला त्यांचा दबदबा अजून कोणीही कमी करू शकलेला नाहीये. त्यांचा दीर्घ अनुभव पाहता त्यांना मंत्रिपद दिलं जाऊ शकतं. विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे मकरंद पाटील यांची भूमिका डळमळू शकते अशी देखील शक्यता होती असं बोलल्या जात होतं, कारण मागे देखील शरद पवारांची भेट त्यांनी घेतली होती, तेव्हाही वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं होतं. आता त्यांना मर्जीत ठेवून संघटनेसोबत पक्क बांधायचं असेल तर मंत्रिपद देणं अत्यंत गरजेचं असून त्यामुळे त्यांना टाळण्याची चूक महायुती करणार नाही असं बोलल्या जात आहे. यानंतर पुढचं नाव म्हणजे इंद्रनील नाईक. इंद्रनील मनोहर नाईक हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि पुसद विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य आहेत. ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांचे पुतणे आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचे नातू आहेत. आता जेव्हा sharad pawar हे काँग्रेसमधून बाहेर पडले तेव्हा सुधाकरराव नाईक यांच्या सोबत होते. तेव्हापासून नाईक कुटुंबीय राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे. अर्थात गेल्या वर्षी राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर पुसदचे आमदार इंद्रनील नाईक हे ajit pawar गटात गेले. आता या विधानसभेत त्यांनी नव्वद हजार सातशे एकोणसत्तर इतक्या मताधिक्याने दणदणीत विजय मिळवलाय. इंद्रनील नाईक यांना एक लाख सत्तावीस हजार नऊशे चौसष्ट मतं मिळाली, तर राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे उमेदवार शरद मैंद यांना सदोतीस हजार एकशे पंच्याण्णव मतं मिळाली. आता इंद्रनील नाईक सलग दुसऱ्यांदा विजयी झाले असल्याने त्यांच्या मंत्रिपदाची चर्चा सुरू झाली. आता या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्या नेत्यांची यात वर्णी लागू शकते याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा.